जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघाच 1 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील पहिला शुक्रवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी, व्रतवैकल्य धरण्यासाठी, उपासना करण्यासाठी आणि आपल्या घरावरती, आपल्या संपूर्ण कुटुंबावर अखंड महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी, माता पार्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. <clears throat> श्रावणातील प्रत्येक दिवस हा उपाय करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आज शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारा दिवस आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैसा येण्यासाठी, गरिबी आणि दरिद्रता दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मागच्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याच एका स्वामी भक्त ताईंनी जो उपाय केला होता, जो उपाय मी त्यांना पर्सनली सांगितला होता, तोच उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात अगोदर त्या ताईंचा मी छोटासा अनुभव तुम्हाला सांगते. ताईंचं म्हणजे आर्थिक जे आहे ते अत्यंत त्यांचं म्हणजे त्यांच्या घरामध्ये आर्थिक वातावरण जे आहे हे कमकुवत झालेलं होतं. कारण काहीतरी पती आजारी होते, पतीनंतर त्यांचा मुलगा आजारी झाला होता, त्या आजारपणामध्ये बराचसा पैसा निघून गेला होता आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते भाड्याच्या घरामध्ये राहत होते. त्यामुळे एक वर्षापासून त्यांचं भाडंसुद्धा थकलेलं होतं. घरामध्ये सामान सुमनसुद्धा खूप कमी राहिलेलं होतं. बऱ्याच वेळा असं व्हायचं की मुलगा ज्या शाळेमध्ये जात होता त्या शाळेतून सतत फोन येत होते की त्याची फीज भरली जात नव्हती. अक्षरशः त्याची एक्झाम फी भरायलाही त्यांच्याकडे पैसे नव्हते. म्हणजे इतकी आर्थिक तंगी त्या त्यांच्या घरात होती. आणि त्या त्यांनी फोन केला, 5 मिनटं त्या रडत होत्या, 5 मिनटानंतर शांत झाल्यानंतर त्यांचा प्रश्न, प्रॉब्लेम जो होता तो त्यांनी मला सांगितला आणि त्यांना मी ही सेवा दिली. ती सेवा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण हीच सेवा मी त्या ताईंना सांगितली कारण श्रावण महिना होता आणि मला वाटते ताई गुरुवारी फोन केलेला आणि दुसऱ्याच दिवशी शुक्रवार होता. मी त्यांना म्हटलं की शुक्रवारपासून ही सेवा करायला सुरुवात करा, संपूर्ण श्रावण महिना संपण्याच्या आत नक्कीच काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडेल किंवा काही ना काही लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल. त्यांनी मनापासून ती सेवा केली. बरोबर श्रावणातील पहिला शुक्रवार होता. शुक्रवारच्या दिवशी ताईंनी ही सेवा केली, दुसऱ्या शुक्रवारी सेवा केली, तिसऱ्या शुक्रवारी सेवा केली आणि जेव्हा श्रावणातला चौथा शुक्रवार होता त्या चौथ्या शुक्रवारी त्या ताईंच्या आयुष्यात असणारी आर्थिक तंगी कमी व्हायला सुरुवात झाली.
त्याच कालावधीत त्यांच्या पतीने एक वडापावचं छोटंसं एक सेंटर टाकलेलं, म्हणजे वडापावचं एक शॉप टाकलेलं आणि तिथून ते वडापाव सेल करायचे. जे गिरायक यायचे त्यांना वडापाव द्यायचे. पण शेवटचा श्रावण शुक्रवार होता आणि त्या दिवशी कंपनीचे एक मॅनेजर त्यांच्याकडे आले आणि त्यांना सांगितलं की सकाळ आणि संध्याकाळ 2 टायमाला आम्हाला तुमच्याकडनं नाश्ता हवा आहे. जवळपास एक 450 सकाळचे वडापाव आणि संध्याकाळी 450 वडापाव आणि त्याच्यासोबत चहा, म्हणजे मोठी ऑर्डर बरोबर शेवटच्या शुक्रवारी ताईंना मिळाली. आणि ताई म्हणतात की त्या शुक्रवारपासून आमची जी प्रगती होत गेली, जे यश मिळत दिलं, जिथे छोटंसं एक शॉप होतं आमचं, अगदी छोटीशी टपरी होती, जागासुद्धा नव्हती, तिथे आज आम्ही एका वर्षानंतर मात्र स्वतःचं हक्काचं एक छोटंसं हॉटेल सुरू केलेलं आहे. म्हणजे खूप मोठं नाही, खूप छोटं नाही आहे, पण स्वतःचं हक्काचं आहे, चांगली इन्कम येत आहे आणि आता म्हणजे आमच्याकडे बऱ्यापैकी पैसासुद्धा येत आहे. जिथे आम्ही भाड्यामध्ये राहत होतो तिथे स्वतःचा आम्ही एक छोटीशी रूम, म्हणजे त्याच भागामध्ये छोटीशी रूम खरेदी केली, पण ती स्वतःची. म्हणजे बघा प्रगतीचे मार्ग कसे खुले होत गेले. आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे त्याने तुमच्याकडे 5,000 पण येऊ शकतात आणि 5 लाख पण येऊ शकतात. तुम्हाला फक्त मनापासून हा उपाय करायचा आहे. अगदी काही महिन्यानंतर, काही दिवसांनंतर तुम्हाला फक्त बघायचं आहे या उपायाने कसा पैसा तुमच्याकडे खेचला जाईल ना तुम्हाला कळणारही नाही. आता काय करायचं, शुक्रवारच्या दिवशी आपल्या आजूबाजूला कुठेही पांढऱ्या रुईचं झाड असेल त्या झाडाजवळ जायचं. समजा तुम्हाला हा उपाय करायचा आहे पण पांढरी रुईच नाही आहे, त्यांनी काय करा, सरळ नर्सरीमध्ये जा. नर्सरीमध्ये सगळ्या प्रकारची झाडं असतात, त्यांच्याकडनं पांढऱ्या रुईचं छोटंसं झाड घ्या किंवा खेड्याकडे ही झाडं भरपूर असतात. आमच्याकडे तर प्रत्येक शेतात हे झाड आहे. तर तुम्ही खेड्यामध्ये जा किंवा नर्सरीमध्ये जा, तिथून एक छोटंसं पांढऱ्या रुईचं झाड आणा आणि ते आपल्या घरातील बाल्कनीत, अंगणात किंवा बिल्डिंगमध्ये राहता तर तिथे समोर कुठेतरी एखाद्या कुंडीमध्ये ते झाड लावून ठेवा, चालेल. ठीक आहे. बघा पांढरी रुई, सफेद रुई, ज्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. सफेद रुईत साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि जी यक्षिणी देवी आहे, धन देणारी देवी आहे, जी संपूर्ण ब्रह्मांडामध्ये धन वाटते यक्षिणी देवी, त्या यक्षिणी देवीचा सर्वात जास्त सास या पांढऱ्या रुईत आहे. म्हणून शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्हाला या पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ जायचे, संध्याकाळपर्यंत कधीही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला या पांढऱ्या रुईच्या झाडाला थोडंसं दूध अर्पण करायचं आहे. दूध, सफेद रंगाचं जे दूध असतं, हे सफेद रंगाचं आपलं दूध तिथे अर्पण करायचं आहे. थोडंसं एक लोटाभर पाणी, जल अर्पण करायचं आहे. एक तुपाचा, तेलाचा नाही, तुपाचाच दिवा तिथे घेऊन जायचा आहे. जो दिवा घेऊन गेलेला आहात त्यामध्ये कलावा घालायचा आहे. लाल पिवळा जो कलावा असतो तो लाल पिवळा कलावा त्या दिव्यामध्ये घालायचा आणि तो तुपाचा दिवा त्या पांढऱ्या रुईजवळ प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक हिरवी वेलची आणि एक फुलवाला लवंग घालायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तिथे एक उदबत्ती लावायची आहे आणि सफेद रंगाची मिठाई, सफेद रंगाची मिठाई त्या पांढऱ्या रुईजवळ तुम्हाला अर्पण करायची आहे. हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्याला 7 गाठी मारायच्या आहे. मोजून 7 गाठी, 1 गाठ, 2 गाठ, 7, अशा 7 गाठी मारायच्या. 7 गाठी बांधलेला हा धागा तुम्हाला पांढऱ्या रुईच्या मुळाला 7 वेळा गुंडाळायचा आहे. किती? 7 वेळा. 7ही वेळा गुंडाळत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र किंवा माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो मंत्र म्हणा. फक्त माता लक्ष्मीची सेवा करायची 7 वेळा आणि 7 वेळा हा धागा गुंडाळायचा. शेवटी धाग्याची गाठ मारायची तिथेच, जसं आपण वडाला 7 वेळा गुंडाळतो सेम तसंच. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्या पांढऱ्या रुईची एक छोटीशी काडी, काडी किंवा त्याचं मूळ शक्य असेल तर त्या पांढऱ्या रुईचं छोटंसं मूळ, मूळ किंवा काडी दोघांपैकी काहीही एक तुकडा तुम्हाला घरी आणायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर, इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर तिथे बसून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची दरिद्रता दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर जे पांढऱ्या राईचं मूळ किंवा जी काडी तुम्ही आणलेली आहे ती देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायची, स्वच्छ पाण्याने ती धुवायची, त्याच्यावरती थोडंसं दूध घालायचं, पुन्हा थोडं पाणी घालायचं, एक अभिषेक घालून घ्यायचा त्याला. त्याच्यानंतर ते एका कापडाने पुसायचं, लाल छोटं कापड घ्यायचं, त्या कापडावरती हे पांढऱ्या रुईचं मूळ ठेवायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूपदीप ओवाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे पांढऱ्या रुईचं जे मूळ आहे ते त्या कापडामध्ये बांधायचं आणि त्या शुक्रवारपासून ते आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायचं. तिजोरी तुमच्या कपाटात ठेवू शकता, पतीच्या खिशात ठेवू शकता, तुमच्याजवळ किंवा मुलांजवळ ठेवू शकता. तुम्हाला कसा पैसा यायला लागेल कळणार नाही, तुमच्याकडे कसं धन यायला लागेल ना तुम्हाला समजणार नाही. समजा या शुक्रवारी तुम्ही हा उपाय केला तर पुढच्या शुक्रवारी तुम्हाला पुन्हा मूळ किंवा काडी आणायची गरज नाही. फक्त जोपर्यंत तुम्हाला शक्य आहे किंवा जोपर्यंत तुम्हाला करायचं आहे त्या प्रत्येक शुक्रवारी तुम्ही त्या पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ जाऊन त्याचं पूजन करून त्याला पांढऱ्या रंगाची मिठाई चढवू शकता. काडी फक्त <clears throat> काडी किंवा मूळ जे आहे ते फक्त तुम्हाला एकाच शुक्रवारी आपल्या घरी आणायचं आहे. पण त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही त्या पांढऱ्या रुईच्या मुळाजवळ जाल तेव्हा प्रत्येक वेळी तुम्हाला फक्त तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे, धागा गुंडाळायचा आहे, 7 गाठी मारून आणि पांढरी मिठाई चढवायची आहे. जर कमीत कमी तुम्ही 4 शुक्रवार हा उपाय केला, कारण मी ज्या ताई आहेत त्यांना 4च शुक्रवार हा उपाय करायला सांगितलेला आणि बरोबर चौथ्याच शुक्रवारी त्यांना अनुभव आला, मोठी ऑर्डर मिळाली आणि त्यांचं आयुष्यच पूर्ण बदलून गेलं. मनापासून कराल, विश्वासाने कराल तर नक्कीच अनुभव येईल. फक्त आणि फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि करा, नक्कीच तुमचेही दिवस बदलतील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.